नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आपण आज पाहणार आहोत ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. सायलीने प्रतिमा आत्याचा फोटो काढलेला असतो आणि तो तो फोटो उचलून तिच्या रूममध्ये घेऊन जाते. आता ती त्याच्यावरती स्केच पेनने एक ड्रॉइंग करत असते. म्हणजे आता तिला पुरावा शोधायचा आहे प्रतिमा आता जिवंत असल्याचा आणि घरच्यांना दाखवून द्यायचं आहे की प्रतिमा आत्याला मी पाहिलं आहे. तेव्हा आता तिची स्वतःची ती ओढणी काढते आणि त्या फोटोला लावते आणि जसं प्रतिमा आत्याने त्यांचा चेहरा झाकला होता अर्धवट, तसंच सेम ती ह्या ओढणीने झाकून बघत असते आणि इमॅजिन करते की त्या दिवशी त्या बाईला मी असं बघितलं, मग त्या प्रतिमा आत्याच होत्या का? तिला आता हे अर्जुनला सुद्धा सांगायचं असतं, म्हणून ती अर्जुनला रूममध्ये आल्यावरती सांगते की प्लीज अर्जुन माझं ऐकून घे, मी जे बोलते ते खरं आहे. अलिबागला त्या बाईचा ॲक्सिडेंट झाला ना, तेव्हा मी तिला नीट ऑब्झर्व केलं होतं, तेव्हा पण मला कुठेतरी क्लिक झालं होतं की ही बाई माझ्या ओळखीची आहे, मी कुठेतरी हिला पाहिलं आहे. पण तेव्हा पण मला असं वाटलं की भास असेल म्हणून मी लक्ष दिलं नाही, पण ह्या प्रतिमा आत्याच आहे असं माझं कन्फर्म झालेलं आहे. तर अर्जुनला मात्र त्या तिची गोष्ट पटत नाही. अर्जुन म्हणतो की मला एक सांगा मिसेस सायली, प्रतिमा आत्याने तुमचं काही नातं नाही आहे, मग हा भास पूर्णाजीला व्हायचं सोडून तुम्हाला कसा काय झाला? हे तुमचं कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग असेल असं मला तरी वाटतं, कारण असंही जगामध्ये एकसारख्या रूपाचे दहा लोकं असतात, असं होऊ शकतं ना, प्रतिमा आत्यासारखा दुसरा माणूस असू शकतो. तेव्हा आता सायली म्हणते की नाही, पण मी ज्या व्यक्तीला पाहिलं ती व्यक्ती प्रतिमा आत्याच होती. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुमचा हा विषय इथेच बंद करा, कारण प्रतिमा आत्याची आपण डेड बॉडीसुद्धा पाहिली होती, म्हणजे प्रतिमा आत्या ह्या जगामध्ये नाही आहे, तरी तुमचं असं म्हणणं आहे की प्रतिमा आत्या अलिबागला असते, हे कसं तुम्ही कन्फर्म करताय? आता सायली आणि अर्जुनचं थोडं थोडं वाद होत असतो. तर इकडे सायलीने तो फोटो काढून आणलेला असतो, तर दुसरीकडे पूर्णाजी बघतात तर भिंतीवर फोटो नाही आहे प्रतिमाचा, म्हणून त्या आरडाओरड करून म्हणतात की कोणी काढला हा फोटो, काहीतरी अपशकुन झाला आहे, आपल्या प्रतिमाचा फोटो गायब झाला आहे. अस्मिता म्हणते अरे बापरे, हे काय विघ्न आले आता सुभेदारांच्या घरावर, कोणी चोरला फोटो, कुठे गेला फोटो? प्रतापरावसुद्धा म्हणत असतात की असा अचानक फोटो गायब होऊच कसा काय शकतो? सगळे अंदाज लावत असतात. तर पूर्णाजीला मात्र खूप धक्का बसलेला असतो की अचानक असा फोटो कसा काय गायब होऊ शकतोय, माझ्या प्रतिमाचं असं काय होतंय? तर आता सायली तिथेच असते. तेव्हा आता घरच्यांना अर्जुनला समजावून पण अर्जुन ऐकत नाही म्हटल्यावर सायली आता घरच्यांना ही गोष्ट सांगणार आहे. तेव्हा आता सायलीला घरचे सपोर्ट करणार का सायली सायलीला प्रतिमा आत्याला शोधायला, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर पुढे खूप रंजक वळण येणार आहे. तर दुसरीकडे तन्वी आणि अर्जुनचं सायलीमुळे भांडण होतं आणि ती रागाने निघून गेली. तर पुन्हा आता ती कधी डेटवर भेटेल हे आपल्याला पाहायचंच आहे. पाहत राहा ठरलं तर मग. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.